एखादा व्यक्ती, एखादा मुलगा चांगलं कार्य करत असेल तर नक्कीच सर्वांनी त्यांच्या पाठीमागे उभं राहिलंच पाहिजे. सर्व जय मल्हार मित्र मंडळी, त्याच्या पाठीमागे तुमचा अगदी खंबीरपणे पाठिंबा आहे. आणि चांगल्या कार्यामध्ये, वाईट कार्यामध्ये वाईट कामं करण्याची लोकांना सांगावे लागत नाहीयेत, पण चांगलं कार्य करणारे लेकरं जन्माला येण्यासाठी सुद्धा खूप जन्माचं पुण्य शिल्लक असावं लागतं. त्याशिवाय जगाच्या मालकाला त्या लेकराचा आनंद होत नाही. एवढी व्याकुळता, एवढी तळमळ आहे. कार्यक्रमात प्रत्येक नियोजन, प्रत्येक गोष्ट, कधीच कोणती गोष्ट कमी नाही पडली पाहिजे, कोणताच व्यक्ती नाराज झाला नाही पाहिजे. लहान लहान लेकराचे सुद्धा मन सांभाळण्याचं काम करतायत. आणि असे माणसं जर आपल्या गावात असतील, असे तरुण मंडळी, तरुण पिढी जर आपल्या गावात घडत असेल, नक्कीच दरेगाव या नगरीचं नाव अवघ्या महाराष्ट्रात थोड्याच दिवसात झाल्याशिवाय राहणार नाही. सगळ्यात मोठा सिंहाचा वाटा आहे आदरणीय हरिभक्त परायण आमचे कृष्णादादा गायके आहेत आणि सर्व जय मल्हार मित्रमंडळ. एकदा सर्व माझ्या भावंडासाठी सर्वांनी जोरात टाळी वाजवायची. तसं जर आपण पाहिलं, मनात आलं असतं तर या ठिकाणी दुसराही कार्यक्रम ठेवला असता. एवढा मोठा खटाटोप करण्याची आवश्यकता नाहीये. आज जयंती साजरी करायची म्हटलं तर तरुण मंडळीला सांगावं लागत नाहीये. रात्री 2-2 2.5-2.5 वाजेपर्यंत तर पहाटे 4 वाजेपर्यंत दारू पिऊन डीजे समोर नाचणारे लोक, नाचणारी मुलं आपण पाहतोय. आई वडिलाला सुद्धा व्याकुळता आणि चिंता वाटते रात्रभर. मुलगा जर संध्याकाळी 7 वाजता घराच्या उंबरठ्याच्या बाहेर पडला तर रात्रभर आई वडील चिंतेत राहतात. तो मुलगा व्यवस्थित घरी येईपर्यंत आईची झोप लागत नाहीये, आईचा डोळा लागत नाहीये, तिला अन्नाचा घास सुद्धा घशात उतरत नाहीये. आणि स्वतःचे वडील सुद्धा 4 वेळा जातात बाहेर, पाहून येतात, आपला आता तरी मुलगा आला असेल, नंतर तरी येईल, आता तरी येईल. सगळ्या मित्रमंडळीला फोन करून पाहतात, का रे आमचा मुलगा तुमच्या सोबत आहे का? पत्नी असेल झोपी जाईल, मुलं असतील जेवण करून झोपतील, पण जन्मदाते माता पिता मात्र रात्री 12, 1, 2, 2.5 वाजेपर्यंत जरी मुलाला यायला उशीर झाला ना तोपर्यंत सुद्धा वाट पाहत असणारे ते आई वडील असतात. पहा, मग एखाद्या मुलानं कुठंतरी दारू पिऊन गटरात लोळण्यापेक्षा अहो किती खर्च होऊ द्या ना, दरवर्षी किती मोठा कार्यक्रम होऊ द्या, लाखांनी खर्च होऊ द्या, पण मुलं जर धार्मिक कार्यात येत असतील, वारकरी संप्रदायात येत असतील आणि चांगल्या कार्यामध्ये त्यांचं योगदान असेल तर तुम्ही सुद्धा खंबीरपणे पाठीमागे उभं राहायला काही हरकत नाहीये. तुम्ही सुद्धा म्हटलं पाहिजे, तुम्ही व्हा पुढे, आम्ही तुमच्या पाठीमागे आहोत. हाच खूप मोठा शब्द असतो.
बापाने एकदा तरी मुलाला म्हणावं, अरे काही चुकू दे, एकदा चुकेल दोनदा चुकेल, तू तुझं कार्य तुझं काम करत राहा, हा तुझा बाप तुझ्या पाठीशी आहे, काळजी करू नको, काही होऊ दे, तो मुलगा कुठे उडी मारायला घाबरत नाहीये. तसं गावात तरुण मंडळीच्या मनात जर आलं, एखाद्या मुलाच्या मनात आलं की आपलं गाव आपल्याला पुढे घेऊन जायचंय, काहीतरी चांगला कार्यक्रम आपल्या हातनं घडला पाहिजे, त्यासाठी गावकऱ्यांनी सुद्धा त्यांच्या पाठीमागे उभं राहणं गरजेचं आहे. कित्येक मुलं पाहतोय आपण, आई वडिलांचे संस्काराचा अभाव असल्यामुळे कित्येक परिवार प्रपंच उद्ध्वस्त होत आहेत. निस्वार्थ मनानं प्रेम करणारं जे नातं आहे त्याची पत्नी, एखाद्या मुलीचं आयुष्य सुद्धा बर्बाद होतं एकदा का मुलगा व्यसनाच्या अधीन गेला. आणि याच गोष्टीतून मुक्त व्हायचं असेल तर मुलांनी, तरुण मंडळींनी सुद्धा धार्मिक कार्यात येणं, सहभागी होणं फार गरजेचे आहे. प्रॉपर्टी कमवणं तुमच्या हातात आहे ताई. 50 एकर जमीन, 3 मजली बंगला, प्रॉपर्टी कमवणं तुमच्या हातात आहे, पण म्हातारपण सुखाचं जावं आणि ती प्रॉपर्टी व्यवस्थित टिकून राहावी यासाठी लेकरांना संस्कार कमवणं फार महत्वाचं आहे. लेकरांच्या वरती संस्कार चांगले असले पाहिजेत, त्याशिवाय जगाच्या मालकाला आनंद होत नाहीये. आज आपण जर पाहिलं, प्रत्येकाला वाटतं आमच्या पोटी सुद्धा प्रभू रामचंद्रासारखा मुलगा जन्माला येईल. वाटतं की नाही? वाटतं ना? का रावणासारखा वाटतो? प्रभू रामचंद्रासारखा. प्रभू रामचंद्रासारखा मुलगा जन्माला यावा वाटतो, पण येतो का? का येत नाही? ज्या वेळेला दशरथानं विचारावं डोहाळे काय, रावण हे नाव ऐकलं तर धनुष्य बाण घेऊन पळावं, कुठे तो दुष्ट कुठे पापी. दुश्मनाचं नाव ऐकलं तरी सुद्धा ज्यांच्या अगदी अंगाचा थरकाप व्हायचा, ज्या म्यानातून तलवार काढायच्या, धनुष्याला बाण जोडायच्या, अशांचे डोहाळे होते. खावंसं वाटत नाहीये, काही काही प्यावंसं वाटत नाहीये. नराधमांचा दुश्मनाचा शिरछेद करावा हे डोहाळे होते. आताच्या बाईला जरी विचारलं तुमचे डोहाळे काय, बाई सांगते ताई राख खा वाटती. बिड्या ओढणाऱ्या बाया पाहिल्यात मी, कशाचे तर डोहाळे लागले म्हणे. तर तुम्ही जर तुम्हाला राख खा वाटली आणि तुम्ही जर असं केलं तर लेकर कसे जन्माला येणार आहेत पुढे? गर्भसंस्कार होणंही तेवढंच महत्वाचं आहे.
आईचे गर्भात उमगली झुंजाराची रीत, आईचे गर्भात उमगली झुंजाराची रीत, तलवारीशी लगीन लागल जडली प्रीत, लाख संकट झेलून घेईल अशी पाडी छाती. देवदेश गण धर्मा पायी, देवदेश गण धर्मा पायी, प्राण घेतला हाती. शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती. शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती.
चांगल्या विचाराचा मुलगा जन्माला येण्यासाठी त्याच्यावरती गर्भसंस्कार होणंही फार महत्वाची गोष्ट आहे. आज आपण जर पाहिलं, काही काळ होता मुलीनं बाईनं फक्त चूल आणि मूल इथपर्यंतच मर्यादित राहावं. पण सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिबा फुले यांची कृपा झाली की मुली चूल आणि मूल यापासून बाहेर आल्या. जिनं फक्त फुकणी घ्यावी, फुकारी घ्यावी आणि जाळ फुंकत राहावं, आयुष्यभर तिनं भाकरी कराव्यात, प्रपंच व्यवस्थित सावरावा, तिनं संसार पाहावा, असे विचार ज्यांचे होते. पण आज प्रत्येक क्षेत्रामध्ये आपण पाहिलं तर कोणत्या क्षेत्रात मुलगी पाठीमागे नाहीये. असं सांगतात की एखाद्या मुलाला आणि मुलीला बाहेर शिकण्यासाठी ठेवलं तर जेवढी काळजी आणि व्याकुळता जेवढी मुलीच्या मनात राहते की नाही आपण काहीतरी झालं पाहिजे, आपण आई वडिलांसाठी काहीतरी केलं पाहिजे, असे विचार ज्यांचे असतात ना ते मुली असतात. पण मुलं बापाच्या जीवावरती आपण पाहतो कुठेतरी अगदी फेरफटका मारणार. याचा अर्थ फक्त शिक्षणच घ्यावं असं नाहीये. कोणत्याही क्षेत्रात जा, कधी व्यवसाय करा, कोणतंही कार्य करा, पण तरुण मंडळींनी सुद्धा प्रत्येक कार्यामध्ये आपण पुढेच असलो पाहिजे. काही काळ होता मुलींना पुढे येण्यासाठी परवानगी नव्हती. आज प्रत्येक क्षेत्रामध्ये महिला आहेत. पण आज आपण जर पाहिलं, एखाद्या मुलीला कधीतरी वाटलंच की मी एखादं कार्य करू शकत नाहीये, मी खूप मोठं स्वप्न पाहिलं पण ते स्वप्न कधी पूर्ण होऊ शकत नाही, ते स्वप्न स्वप्नच राहील, असं कधी एखाद्या मुलीच्या मनात विचार जरी आला ना तर कधीतरी चरित्र आठवा राजमाता अहिल्यादेवी होळकरांचं, कधीतरी चरित्र आठवा. आज प्रत्येकाला प्रश्न पडतो, नाव जर घेतलं कोण कोणत्या जातीचा, कोण कोणत्या पंथाचा, कोण कोणत्या धर्माचा, जाती धर्म आणि पंथ पाहण्यापेक्षा सध्याची परिस्थिती पाहिली तर जात महत्वाची नाहीये. राजमाता अहिल्यादेवी होळकर कोणत्या जातीच्या होत्या यापेक्षा सुद्धा त्या महाराष्ट्राच्या मातीच्या होत्या, हे फार महत्वाचं आहे. आणि आपल्यासाठी तेवढा शब्द लक्षात ठेवायचा.
आज एखाद्या मुलीनं चरित्र जरी वाचलं, अगदी लहानपणापासून भगवान भोलेनाथाला अगदी कमळाचं फुल व्हावं अशी ज्यांची इच्छा निर्माण झाली आणि ज्यांनी महादेवाचं शिवलिंग दर्शन घेण्याकरिता जायचंय पण नकार दिला. ब्राह्मण होते, ब्राह्मणांनी सांगितलं भगवान परमात्माला मुलीची सावली चालत नाहीये, बाईची सावली चालत नाहीये, पण हट्ट धरला, बाबा मला दर्शन घ्यायचं. मुलींना फेटा बांधू नये असंही सांगितलं जायचं, पण सगळ्यात पहिले ज्यांनी फेटा बांधला आणि भगवान भोलेनाथांची शिवभक्ती ज्यांनी केली तर राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर आहेत. म्यानातून तलवार काढावी, दुश्मनांचा नराधमांचा शिरछेद करावा, कित्येक मंदिराचा जीर्णोद्धार केलाय. अखंड भगवान भोलेनाथ यांची भक्ती करावी, अखंड शिवभक्ती करावी. आपण जर पाहिलं कधी सासरे निघून गेले, कधी पती निघून गेले, पण प्रत्येक कार्यामध्ये ज्या वेळेला सती जाण्याकरिता निघणार पण लक्षात आलं मी सती गेले तर पाठीमागे हे राज्य असं सोडून जाणं योग्य नाहीये, स्त्री असले म्हणून काय झालं. आणि ज्या वेळेला कमरेला पदर खोचला आणि त्या क्षणापासून आपल्यासाठी झुंजत राहिल्या, लढत राहिले. आज 300 वर्ष झाले, आपण अजूनही तेवढ्याच थाटामाटामध्ये आपण पाहतो राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची आपण अजूनही जयंती साजरी करतोय. बस काय कार्य पाहिजे, कधीतरी आठवलं पाहिजे. चांगला मुलगा जन्माला येण्यासाठी चांगली मुलगी कधीतरी आपण पाहिलं, मुलीनं कोणतं कार्य करू नये असं कधी डोक्यात आलं? अहो, ज्या मुलीसाठी जगाच्या मालकानं बाईचं रूप धारण करावं, येग येग विठाबाई माझे पंढरीची आई, ज्या मुलीसाठी जगाच्या मालकानं विषाचं प्राशन करावं. विचार जर केला, ज्या मुलीसाठी भगवान परमात्मानं सुळाचं पाणी करावं, ज्या मुलीसाठी गोऱ्यातून सुद्धा विठ्ठल विठ्ठल आवाज यावा, कार्य तर होतच ना. आणि सर्व कार्य करत असताना पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या पाठीमागे सुद्धा भगवान भोलेनाथ यांची खूप मोठी कृपा आशीर्वाद होते. भगवान भोलेनाथांची खूप मोठी भक्ती करत होत्या. आणि प्रत्येक कार्य करत असताना आपली श्रद्धा तेवढी ताकदीची पाहिजे. कधी कधी लोक सांगतात, ताई आम्ही फक्त गणपतीचे भक्त, आम्ही अजिबात महादेवाची भक्ती करत नाही. कधी कधी लोक सांगतात, ताई आम्ही फक्त हनुमानजीचे भक्त, आम्ही अजिबात गणपतीचं पूजन करत दर्शनही घेत नाही. सांगितलंय हरिहरा भेद नाही नका करू वाद. आपण उगाचच भांडण करण्यात काही अर्थ नाही. देवाचे रूप अनेक आहेत, अनंत रूपे अनंत वेशे देखील म्या त्याशी, बाप रखुमा देवी वरखून बाणली कैसी. भगवान परमात्माचे रूप अनेक आहेत पण तत्व मात्र एकच. सुंदर एक विनोदाना प्रसंग सांगितला जातो. एका वेळेला काय झालं, शैवाची मुलगी ही वैष्णवाच्या घरात देण्यात आली. शैव म्हणजे आडव्या गंधावाले आणि वैष्णव म्हणजे उभ्या गंधावाले. लक्ष देऊन ऐकलं तर कळेल तुम्हाला. शैवाची मुलगी वैष्णवाच्या घरात देण्यात आली आणि ज्या वेळेला पहा एक दिवस त्या मुलीचं लग्न झालं. लग्न झाल्याच्या नंतर आपण जर पाहिलं एक 4-8 दिवसाच्या नंतर एक सण आला आणि त्या सणाच्या निमित्तानं गाईचं शेण आणून सारून घ्यावं म्हणून त्या मुलीनं शेण आणून सारायला लागली. पण सारता सारता त्याच्या सासऱ्यानं तिला पाहिलं. सासरा म्हणे, सुनबाई आम्ही वैष्णव आहोत, वैष्णव, आम्हा वैष्णवाच्या घरात म्हणे आडवं काही चालत नाही, सारून घे, पण कसं उभं सारायचं म्हणे, आडवं सारायचं एवढं टेन्शन होतं. उभं सारायचं म्हटलं तर मला सांगा, सारून घ्यायचं म्हटलं तर उभं सारता येईल का? तुम्ही सारून घेतलेलं आहे का फरशीवर सारता? सारे उभं सारता येईल का? तिनं कसं तरी आवडदोबड घेतलं, काही शेण पाठीमागे काही पुढे काढून घेतलं, सारून झालं. 1 महिना झाला, 2 महिने झाले आणि पहिल्या काळात असं घोंगट टाकलेलं राहायचं पहा. 2 महिन्याच्या नंतर ज्या वेळेला ते मुलीनं पाहिलं, सकाळी सकाळी सासरेबुवा दाताला मिसरी लावत होते. दात घासता घासता तिनं घोंगटच्या आतून पाहिलं, सासरेबुवा दात घासतायत. तिनं जसं घोंगट पाठीमागे केलं, पदर पाठीमागे टाकला आणि तिनं कमरेवरती हात ठेवला. सासरेबुवा अहो तुम्ही वैष्णव आहात म्हणे, वैष्णव, तुम्हा वैष्णवाच्या घरात आडवं काही चालत नाही म्हणे, मला सारून उभं घ्यावं लागतं. तुम्हा वैष्णवाच्या घरात आडवं काही चालत नाही, दात घासा, आपण कसे उभे घासा म्हणे, आडवे घासायचे. सासरा म्हटला, तेरी बी चूप मेरी बी चूप, तू तुझ्या पद्धतीने वाग, तुझ्या मध्ये मध्ये करणार नाही. न सांगायचं उगाच आपण भांडण करण्यात अर्थ नाही. भगवान परमात्माचे रूप अनेक आहेत पण तत्व मात्र एकच आहे. मग त्या
कोटी कोटी रूपे तुझी, कोटी सूर्य चंद्र तारे, कोटी कोटी रूपे तुझे, कोटी सूर्य चंद्र तारे. कुठे कुठे शोधू तुला, कुठे कुठे शोधू तुला, तुझे अनंत देवारे. कोटी कोटी रूपे तुझे, कोटी सूर्य चंद्र तारे, कोटी कोटी रूपे तुझे, कोटी सूर्य चंद्र तारे.
जय हो.
कधी दाह ग्रीष्माचा तो कधी मेघ ओला, जनी निर्जनी गे तुझा पाय रोगलेला.
कधी दाह ग्रीष्माचा तो कधी मेघ ओला, जनी निर्जनी तुझा पाय रोवलेला. तुझी खूण नाही ऐसा, तुझी खूण नाही ऐसा, गावतरी कोण तारे. कोटी कोटी रूपे तुझे, कोटी सूर्य चंद्र तारे. कोटी कोटी रूपे तुझे, कोटी सूर्य चंद्र तारे. कोटी कोटी रूपे तुझे, कोटी सूर्य चंद्र तारे.
भगवान परमात्माचे रूप अनेक आहेत, पण तो तो मात्र एकच आहे. त्याच भगवंताला प्राप्त करून घेण्यासाठी अंतकरणामधून तन मन धनानं श्रद्धायुक्त अंतकरणानं श्रद्धा निष्ठा भाव भक्ती प्रेम जागा ठेवून भगवान परमात्माची श्रीकृष्ण कथा श्रद्धायुक्त अंतकरणाने श्रवण करतो आहोत. काल आपण पाहिलं भगवान गोपाल कृष्ण यांचा जन्म आपण केला, थोडा गडबडीत घाईत झाला. भगवान परमात्मा ज्या वेळेला अष्टमी तिथीला रात्री 12 वाजता प्रगट झालेत, अगदी माया एवढी पसरलेली होती, जे पारीकरी आहेत त्यांच्यावरती मायानं भुरळ टाकले आणि मूर्छित होऊन पडलेत. कंस देखील मूर्छित होऊन पडलाय. पण वसुदेवांना सांगितलं होतं, नंदाच्या घराला मज नेई गोकुळाला. माया उपजली तेथे तिथे माया उपजली, जन्माला आली आहे, मला त्या ठिकाणी ठेवा आणि त्या मायेला परत घेऊन या.